भारत देशा महान देशा, गर्व आम्हास मायभाषेचा, राजभाषेचा, मराठी ही अमुची प्रिय भाषा, गोड भाषा. काय सांगावी हिची सुबकता आणि रूपरेषा, प्रसिद्धी हिची हो दाही दिशा, दाही दिशा, अशी ही मंजुळ राजभाषा. शब्दात भरुनी मायेचा ओलावा, ऐकून समजे तुम्हास मधुर गोडवा, मधुर गोडवा. प्रिय छत्रपतीच्या शौर्याची कीर्तीची छान सजविले हिनेच गाथा. जन्मजन्मात गायली जाईल ही आता, गायली जाईल ही आता. प्रिय छत्रपती शिवशंभूरायांनी केली हिची प्राणप्रतिष्ठा. अखंड हिंदू समाज जपेल हो एकनिष्ठा, जपेल हो एकनिष्ठा. सन्मान सदा राखुनी आजन्म जपूया हिला चला, हीच प्रेमळ भावना हृदयात रुजोनी चला, हृदयात रुजोनी चला. प्राणप्रिय अशी ही लाभली आम्हास आमुची राजभाषा मायभाषा.